नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील आपल्या तमाम शेतकरी बांधवांना जय महाराष्ट्र. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज आपल्या गोट्यातल्या आपण शुक्रवारी संध्याकाळी एक रील सोडली होती, पोस्ट टाकली होती मी मित्रांनो यूट्यूबला. त्याच्यातल्या ज्या चार गाभण कालोडी होत्या त्या चारही गाभण कालोडी आज आपले अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील झापोडी गावचे आपले युवा शेतकरी सन्माननीय श्री सतीश जरे पाटील यांनी खरेदी केलेले आहेत. तर बघू शकता मित्रांनो, हे असे त्यांचे सहकारी मित्र पण खरेदीसाठी आलेले आहेत. त्या पलीकडच्या कारण
घासली होती काय? घासली होती.
दोन जाती.
नाही, घासली होती काय तिकडं?
हा घासलं पाडदा
तिकडे पाठवा. 3.5 3.75.
बरोबर. कितीची?
3.5 3.75.
3.5 3.75. ओके, 2 नंबर घ्या तिला सर. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज आपले नेवासा तालुक्यातील आपले झापोडी गावचे प्रसिद्ध शेतकरी पाटील, नाव काय तुमचं? सतीश जरे पाटलांची आहे प्युअर टॉपच्या चार गाभण कारोडींची खरेदी. लाईव्ह बघू शकता, चारही गाभण कारोडी आम्ही त्यांना चेक करून देत आहे. एक मिनटं सर, इकडंच ते पोरीला.
5 5.5.
हां, 5चे आहे ते घ्या. किती महिन्याची सर?
5 5.25.
5 5.5. बरं. तसेच बघू शकता मित्रांनो, 2 चेक केलेले आहेत, 2 करायच्या बाकी आहेत. आपण आपल्या डॉक्टर साहेबांचा परिचय घेऊया. एकच नंबर कारवडींची आजची जरे पाटलाची खरेदी. पाडदा
5.5.
5 घ्या पलीकडे. हे पण 5 महिन्याची, एक 4 मधल्या 2 5 5 आणि 4 नंबरची.
350. ओके. दोन चार चारच्या आणि दोन पाच पाचच्या. ओके. गर्भाची हालचाल बिलचाल कसं काय साहेब?
क्लिअर.
क्लिअर आहे. ओके. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, ह्या अशा प्युअर याच्या टॉपच्या एकूण 5 गाभण कारवडींची खरेदी आज आपले नेवासा तालुक्यातील झापोडे गावचे प्रसिद्ध आपले झापोडे गावचे प्रसिद्ध शेतकरी जरे पाटील यांची 5 कारवडींची खरेदी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील आपल्या तमाम शेतकरी बांधवांना जय महाराष्ट्र. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज आपल्या गोट्यातल्या आपण शुक्रवारी संध्याकाळी एक रील सोडली होती, पोस्ट टाकली होती मी मित्रांनो यूट्यूबला. त्याच्यातल्या ज्या 4 गाभण कालोडी होत्या त्या चारही गाभण कालोडी आज आपले अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील झापोडे गावचे आपले युवा शेतकरी सन्माननीय श्री सतीश जरे पाटील यांनी खरेदी केलेले आहेत. तर बघू शकता मित्रांनो, ह्या असे त्यांचे सहकारी मित्र पण खरेदीसाठी आलेले आहेत. तर आपण आपल्या शेतकरी मित्रांना परिचय तर घेतलेलाच आहे, त्यांचा परिचय पण घेऊया व कारवडी काय रेंजला, चारही कारवडी काय रेंजला खरेदी केल्या हे पण आपण आपल्या शेतकरी मित्रांकडून जाणून घेऊया. तत्पूर्वी कारवडी पहा मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीच्या एकूण ह्या 4 वाघिणी आपल्या शेतकरी मित्रांनी खरेदी करून चालवल्या आहेत. चारही कारवडी त्यांनी त्यांचे डॉक्टर आणून, डॉक्टर पुंड साहेब हे आणून त्यांनी आपल्या गोठ्यातून चेकअप करून या 4 कारवडी चालवल्या आहेत. तर आपण आपल्या शेतकरी मित्रांचा परिचय घेऊया व झालेला व्यवहार किती रुपयाला झाला हे आपण आपल्या शेतकरी मित्रांकडून जाणून घेऊया. तर नमस्कार जरे साहेब.
नमस्कार.
बरं, तुमचा एकदा परिचय सांगा आपल्या शेतकरी मित्रांना.
सतीश जरे, झापोडी, नेवासा, अहमदनगर.
सतीश जरे, राहणार झापोडे, तालुका जिल्हा. बरं, तर जरे साहेब किती कारवडी खरेदी केल्या?
4
4 कारवडी खरेदी केल्या. तर ह्या अशा 4 कारवडी मित्रांनो आपले जरे पाटील या शेतकरी मित्रांनी खरेदी केल्या. तर जरे साहेब किती किती महिन्याच्या म्हणले?
2 4-4 महिन्याच्या, 2 5-5 महिन्याच्या.
2 5-5 महिन्याच्या. कारवडी कोणी चेक केल्या?
आमचे मित्र डॉक्टर पुंड डॉक्टर.
डॉक्टर साहेब तुमचा परिचय सांगा आपल्या शेतकरी मित्रांना.
गणेश पुंड,
हां, डॉक्टर गणेश पुंड. कुठले?
शिंगवे दुबई.
शिंगवे तुकायचे. बरं सर, किती किती महिन्याच्या कारवडी आहेत?
2 4-4 महिन्याच्या आणि 2 5-5 महिन्याच्या.
2 5-5च्या, 2 4-4च्या. गर्भ बिर्भ त्यांना डोरे प्रोजन इंजेक्शन देऊन टाकले तुम्ही.
गर्भाच्या हालचाली व्यवस्थित आहे.
तर बघू शकता मित्रांनो, ह्या अशा 4 गाभण कारवडी त्यांनी चेकअप करून घेतलेल्या आहेत. आणि या चारही कारवडींचा सौदा आज आपण जरे पाटलाला विचारूया किती रुपयाला झाला. तर जरे साहेब व्यवहार किती रुपयाचा झाला हे शेतकरी मित्रांना सांगा आपल्या.
2,51,000.
2,51,000 रुपयाला 4 पीस.
4 एकाला.
बरं, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत का?
हो, समाधानी आहे.
व्यवहार आवडला ना?
हो, आवडलं.
काही बाजार रेंजपेक्षा कमी बसल्या का जास्त बसल्या आपल्या गोट्यावर?
नाही, बाजार रेंजपेक्षा आम्हाला कमी बसतं,
बाजार रेंजपेक्षा आपल्या गोट्यावर तुम्हाला कमी रेटमध्ये बसल्या.
कमी रेंजमध्ये.
बाजार रेटपेक्षा कमी बसल्या का जास्त बसल्या?
बाजार रेटपेक्षा कमी बसला.
कमी बसल्या आपल्या गोट्यामध्ये.
गोठ्यावर.
तर बघू शकता मित्रांनो, या अशा चार कारवडींची आजची आपल्या जरे पाटलांची खरेदी. तर त्यांचे सहकारी मित्र डॉक्टर पुंड साहेब यांच्याकडून पण आपण जाणून घेऊया. सर, कारवडी कशा वाटल्या हे पण आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
चांगले आहेत कारवडी, काय क्वालिटी चांगली आहे.
कारवडी क्वालिटीला आणि जाती गोतीला हो झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत का?
टक्केवारी टक्केवारी चांगली आहे, काय अडचण नाही.
व्यवहार आवडला का? हां, तसेच आमचे सहकारी मित्र, तुमचं नाव सांगा पाटील.
हरी सुरेश जरे, झापवाडी.
अरे सुरेश जरे, भावराव दावरे फोन.
सुरेश जरे.
तर साहेब, व्यवहार आवडला ना?
हा.
हां, तसेच आपले सहकारी मित्र जरे पाटील, तुमचं नाव सांगा.
हरी सुरेश जरे, झापवाडी.
बरं, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत का?
हो, एकदम.
कारवडी कशा आहेत आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
क्वालिटी मोबाईलवर बघितले आम्ही, आज व्यवहार केला, बरं वाटलं आम्हाला.
हां, 2 दिवसापूर्वी तुम्ही शुक्रवारी संध्याकाळी पोस्ट पाहिली आणि आज तातडीने येऊन या चारही कारवडी खरेदी केल्या.
हो. 51,000.
2,51,000 रुपयाला. व्यवहार आवडला ना?
हो, एकदम.
तसेच आमचे सहकारी मित्र जरे पाटील, तुमचा परिचय सांगा.
हा, ज्ञानेश्वर जरे.
ज्ञानेश्वर जरे. जरे पाटील, व्यवहार कसं काय वाटला?
एकदम आनंदात, एकदम छान वाटलं.
छान वाटला ना?
हो.
आणि कारवडी क्वालिटीला कसं काय?
क्वालिटीला एक नंबर कारवडी आता.
येणाऱ्या शेतकरी मित्रांना काय सांगू इच्छिता? कारवडी जर घ्यायच्या असल्या कोणाला तर आमच्या गोठ्यात कशा वाटतात कारवडी तुम्हाला ते सांग.
एकदम एकदम मस्त वाटतं.
क्वालिटी आहे.
क्वालिटी बिलिटी एकदम क्लिअर आहे.
एक मिनिट, येणाऱ्या शेतकरी मित्रांना काय सांगू इच्छिता पाटील?
अनिल शेठ वैरागरकडेच कारवडी घ्या, क्वालिटी आहे, माल भारी आहे,
हां, माल भारी आणि योग्य त्या किमतीत, बाजार रेंजपेक्षा इथं 5-10 हजार रुपयांनी स्वस्तच आपण आपल्या गोठ्यामध्ये वस्तू देतो.
कमी रेंजमध्ये भेटतात. हो.
पुढून घ्या.
नाही नाही, बस झाला.
मागून शर्ट घाला.